मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील ग्रामदैवत आई पुतळा व जैतोबा महाराजांची पारंपरिक यात्रा यंदा देखील मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पौर्णिमेच्या निमित्ताने दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सोमवारपासून 2 दिवस हा धार्मिक सोहळा पार पडला. पहिल्या दिवशी गावकऱ्यांच्या आणि भाविकांच्या सहकार्याने आई पुतळा व जैतोबा महाराजांची भव्य रथयात्रा काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, वाजत गाजत मिरवणुकीचा जल्लोष संपूर्ण गावभर पाहायला मिळाला. या यात्रेत सर्व समाज बांधव, विश्वस्त मंडळाचे पदाधिकारी, गावकरी आणि भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यात्रेनिमित्त भक्तांनी महाराजांच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भाविकांनी हार, फुले, नारळ अर्पण करून महाराजांना नतमस्तक झाले. रात्री मनोरंजनासाठी महाराष्ट्रातील ख्यातनाम तमाशा कलावंतांनी उपस्थित राहून रंगारंग कार्यक्रम सादर केला. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी विश्वस्त मंडळ आणि यात्रोत्सव समितीच्या वतीने कुस्ती दंगल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्रातील नामवंत पैलवानांनी यात सहभाग घेतला. विजेत्यांना 500 ते 15,000 रुपयापर्यंतच्या रोख बक्षिसांनी गौरवण्यात आले. नाशिक, धुळे, नंदुरबार, संभाजीनगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा अशा विविध जिल्ह्यातील पैलवानांनी हजेरी लावून दंगल रंगवली. या यात्रोत्सवासाठी विश्वस्त समितीचे अध्यक्ष अशोक म्हस्ते, उपाध्यक्ष अशोक ओंकार म्हस्ते, सुरेश म्हस्ते, सिव्हिल इंजिनियर वैराज चंदजी म्हस्ते, मालेगाव, दयाराम म्हस्ते, दत्तात्रय मोहिते, भारतभाऊ म्हस्ते, डोंगराळे गावाचे उपसरपंच बारकू म्हस्ते, भगवान म्हस्ते, दिलीप म्हस्ते, आनंद म्हस्ते, वामन आहिरे, दादा गांगुर्डे, बापू म्हस्ते, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी अग्निशमन दलाचे अधिकारी पवार साहेब, API Chaudhari साहेब, पोलीस स्टेशन तसेच स्थानिक पोलीस दलाने सुरक्षा व वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवली. पत्रकार बाळासाहेब आहिरे, गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळे, सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनीही उपस्थिती दर्शवली व शिवाभाऊ सांगवीकर, धुळे यांनी उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवली. यात्रेच्या सांगता सोहळ्यात विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व समिती सदस्यांच्या वतीने आलेल्या भाविकांचे स्वागत करण्यात आले. अखेरीस आरती, कीर्तन आणि प्रसाद वितरणानंतर यात्रोत्सवाची शुभ सांगता करण्यात आली. माले
जर शासनाच्या माध्यमातून, पर्यटन विकासाच्या माध्यमातून जर कुठला निधी मिळाला तर आम्हाला या बऱ्याचशा गोष्टी आम्हाला या ठिकाणी या अपूर्ण गोष्टी, अपूर्ण सुविधा आहेत त्या पूर्ण करण्याचे मानस आम्ही ठेवलेले आहे आणि त्या ज्योतिबा महाराज कृपेने भविष्यामध्ये पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कुस्ती स्पर्धकासाठी कुठून कुठून आमंत्रित केलंय?
कुस्तीच्या सामन्यासाठी जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा जे सहकार्य करणारे आपल्या या जैतोबा महाराजांच्या यात्रेनिमित्त आम्ही विशाल गोसावी यांना आमंत्रित करतो आणि ते आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करून आमचे जे जैतोबा महाराजांच्या यात्रेनिमित्त जी बातमी प्रसारित करतात त्यांचं योगदान या ठिकाणी चांगल्या प्रकारचे असतं. तसेच बाळासाहेब आयरे यांचंही सुद्धा योगदान या ठिकाणी चांगलं असतं. त्यांचंही आम्ही आभार व्यक्त करतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.